हा महिला अत्याचारांच्या आगीत होरपळून निघताना दिसून येतो. यामध्ये सर्वाधिक जास्त शिकार केल्या जात आहेत त्या लहान मुलींच्या, अल्पवयीन मुलींच्या. त्यामुळे सध्या अल्पवयीन मुलींचे जे पालक आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. शाळा असतील, महाविद्यालय असतील आणि आता तर थेट कोचिंग सेंटर पर्यंत हे सगळे प्रकार पोहोचलेले आहेत. काल परवामध्येच मुंबईतल्या एका कोचिंग सेंटरमध्ये पंधरा वर्षाच्या मुलीवरती सलग दोन वर्ष तिथलेच काही सर होते, शिक्षक होते जे अत्याचार करत होते. त्यामुळे अशा सगळ्याच प्रकरणं आता समोर येत असताना मुलींच्या पालकांच्या मनात नेमकं काय चालू आहे हे मी जाणून घेणार आहे. माझ्याबरोबर काही पालक आहेत, त्यांच्याशी बातचीत करून त्यांच्या या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया आहेत आणि काय म्हणणं हे जाणून घेणार आहोत. काय वाटतं, सध्याची परिस्थिती पाहता आपल्या मुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवणं सेफ वाटतंय का?
आता नुकताच पुणे शहरामध्ये काल परवा एक एका पुणे शहरातल्या एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका मुलीवर अत्याचाराची नुकतीच ताजी घटना आहे. त्याच्यानंतर कालच मुंबईमध्ये एका मुलीवर एका क्लास चालकाकडून अत्याचार केल्याची घटना आत्ता नुकतीच अशा निदर्शनास आलेली आहे. संबंधित घटना अत्यंत निंदजनक आहे, निंदनीय आहे आणि करा निषेध त्याचा करावा तेवढा कमी आहे. आता विषय आहे पालक म्हणून आमची भूमिका काय असेल, तर पालक म्हणून माझं तर मत असं आहे की या आपल्या राज्य सरकारने जे काही हे कोचिंग क्लासेस आहेत या कोचिंग क्लासेसवर नियंत्रण ठेवण्यासाठी कायदा करण्याची गरज आहे. मागच्या काही काळामध्ये या संदर्भात कायदे आणण्यासाठी विधिमंडळ चर्चा देखील झाली, ते विधेयक आलं बिलं, पण नंतर त्याच्यात काय त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही किंवा त्याचा काय कायदा वगैरे काही झाला नाही. तर राज्य सरकारने याच्यात प्रामुख्याने अशी म्हणजे अशी काही धोरणात्मक भूमिका घेऊन त्यांनी ते कायदा करण्यासाठी त्यांनी सर्वात पहिले त्यांनी कायदा करण्यासाठी ते प्रयत्न केले पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरा असा विषय आहे, बरं त्या क्लासमध्ये जे शिकवणारे जे टीचर आहेत, जनरली अशा घटनांमध्ये ज्या मुलीवर जो अत्याचार होतो एक तर शिक्षकाकडून होतो किंवा त्या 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 क्लासमधल्या काही मुलांकडून वगैरे होतो. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर या क्लास चालकांसाठी जर एक विशिष्ट प्रकारची राज्य सरकारने जर नियमावली बनवलेली असती तर असे प्रकार कधी थांबवता आले असते. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही आहे की जे जे क्लासेस आहे त्या क्लासेसला परवानग्या, त्याच्यानंतर त्या क्लासेसमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांचं चारित्र्य पडताळणी ती केलेली आहे किंवा नाही आहे, त्यांची मानसिकता कशी आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत, हे देखील आपण समजणं गरजेचं आहे. आता पालक ज्यावेळेस क्लासेसमध्ये टाकतो तो फक्त एक ब्रँड पाहून जातो, म्हणजे ह्या गोष्टी फक्त अशा ब्रँडेड क्लासमध्ये होतात किंवा होत नाही असं नाही. हे जनरली बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडले जातात, पण पालक जे आहेत ते भीतीपोटी किंवा आपली बदनामी होईल या भीतीपोटी ते काय ते प्रकरण उघडकीस आणत नाहीत किंवा ते पब्लिक समोर येत नाहीत किंवा काही मीडियासमोर येत नाहीत आणि ते ते मग ते प्रकरण ते दाबून टाकायचा प्रयत्न करतात. तर याचाच हे लोक फायदा घेतात आणि ह्या अत्याचाराच्या घटना पुण्या मुंबईसारख्या शहरात किंवा इतरही राज्यातल्या अनेक ठिकाणच्या शहरात ह्या अशा घडत असतात. तर त्याचं प्रमुख मागणी आमची पा आमची पालक संघटना म्हणून ही आहे की या संदर्भात, क्लासेसच्या संदर्भात राज्य सरकारने त्वरित असे कडक असे कायदे केले पाहिजेत आणि त्या कायद्याची अंमलबजावणी देखील केली पाहिजे. ही आमची एक पालक संघटना म्हणून आमची एक मागणी आहे राज्य सरकारकडे. त्या दुसरी गोष्ट की हे जे क्लासेसचं नवीन जे पेव फुटलेलं आहे की मुलगा दहावीत असतो, दहावीची तयारी म्हणून त्याला क्लासेस लावले जातात, त्याच्यानंतर तो बारावीत जातो, बारावीत बारावीचे बारावीची परीक्षा असते त्याच्यासाठी क्लासेस लावले जातात चांगले मार्क्स मिळण्यासाठी. बारावीनंतर व्यावसायिक अभ्यासक्रमाकडे जो विद्यार्थी जातो त्याला ज्या मग त्याला त्या व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी काय प्र प्रवेश परीक्षा असतात, मग त्याच्यासाठी तो क्लासेस लावतो. बरं, हे जे पॅन इंडिया लेवलला चालणारे हे मोठमोठे क्लास, याच्या फिया भयंकर असतात. बरं, यांच्या इतक्या ज इतक्या यांच्या जबरदस्त फी असतात की हे सर्वसामान्य पालकांना परवडणारं सुद्धा नसतं. तरीसुद्धा आपल्या मुलाच्या करिअरच्या दृष्टीने हे पालक आपल्या खिशाला कात्री मारून ते त्या क्लासेसमध्ये टाकत असतात आणि क्लासेसमध्ये टाकल्यानंतर तिथेही जर आपल्या मुली जर असु असुरक्षित असतील तर पालकांनी करायचं काय, हा एक मोठा एक गंभीर प्रश्न आहे. तर या संदर्भात एकच म्हणणं आहे की या पालक या ज्या जे काही या शहरामध्ये, जे काही या राज्यामध्ये हे जे काही क्लास चालवले जातात, या क्लासवर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारने कडक असे कायदे केले पाहिजेत. असे कडक असे जर कायदे केले तर याला कुठेतरी आळा बसेल असं मला वाटतं.